नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
यांना विनंती करतो की सर, निश्चितच आम्हाला मान, अभिमान, स्वाभिमान आहे आपला, कारण आपण दोन्ही वेळेला या ठिकाणी भरपूर वेळ दिला, खेळाचा आनंद लुटला आणि आपल्या या खेळाडूंना आपण मार्गदर्शन करावं आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या भावी वाटचालीसाठी, अशी आपल्याला सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो. माननीय हुलवळे साहेब.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर सोसायटीच्या वतीनं हे साई चषक दोन हजार चोवीसचं जे आयोजन करण्यात आलेलं होतं, त्या आयोजनासाठी या संघटनेने जे परिश्रम घेतलं, जे नियोजन केलं आणि यशस्वीरित्या या स्पर्धा पार पाडल्या, त्याबद्दल प्रथमतः मी प्रताप कोटे आणि त्यांच्या संघटनेच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी श्री साईबाबा संस्थान ट्रस्टच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो. मी उद्घाटनापासून किंवा त्या अगोदर या नियोजनापासून ही प्रक्रिया बघतोय. आपण सर्वजण वीस विभागाचे अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभागी झाला. आपल्या दैनंदिन जे काही कामकाज आहे त्याच्यातून वेळ काढून, आपल्या कुटुंबातून वेळ काढून आपण या सहभा या स्पर्धेमध्ये अतिशय अगदी मनापासून सहभागी झाला आणि आपल्यामध्ये असलेला जो क्रीडा गुण आहे त्याचं प्रदर्शन या ठिकाणी केलं. हारजीत आहे. मला अभिमान वाटतो की जे संघ मी पहिल्या दिवसापासून पाहतोय, मला असं वाटायचं की कर्मचारी आहे, एक संघ तयार करायचा आहे, टीम तयार करायची आहे म्हणून फक्त सहभाग नोंदवाल, मात्र असं काही झालं नाही. तुमची तयारी इतकी चांगली होती, तुमच्यामध्ये एनर्जी एवढी दिसत होती, तुमचा जो कलर कोड आहे तो इतका काही शायनिंग होता की एक प्रकारे तुमच्याकडे पाहिल्यानंतर आमच्यामध्ये देखील एनर्जी आली, यात काही दुमत नाही. एक उत्स्फूर्तपणे आपण याच्यामध्ये सहभागी झालात. आपण कोणत्या पदावर आहोत, कोणत्या पोस्टवर आहोत किंवा कोणत्या रँकला आहोत हे या मैदानावर बिलकुल मनात आणायचं नसतं, ते डोक्यातही घ्यायचं नसतं. आणि मला वाटतं त्या बाबीची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी केलेली आहे. इथं फायनलला किंवा त्याच्या अगोदर मी सेमी फायनल पाहत होतो, त्याच्यामध्ये देखील जे आपले साई धर्मशाळेचा जो संघ होता त्यांचा खेळ मी पाहिला. साईबाबा हॉस्पिटलचा संघ फायनलमध्ये होता. मला असं वाटत होतं की साई धर्मशाळेवाले अगोदर उन्हामध्ये थकलेले आहेत, नंतर लोच पडतील आणि हॉस्पिटलवाले जरा एनर्जेटिक असतं जरा, आहे का नाही? <laughs> पण तसं काही झालं नाही. मग त्याच्यामध्ये मला असं वाटलं की ज्या ठिकाणी साई आहे आणि ज्या ठिकाणी धर्म देखील आहे याचा विजय निश्चित असतो आणि त्या त्या धर्मशाळेने विजय अखेर हासिल केला. दोन्ही संघांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. किंबहुना जे काही वीस संघ या तीन दिवसामध्ये या ठिकाणी नॉकआउट पद्धतीनं सहभागी झाले, कोण हरला कोण जिंकला यापेक्षा सहभाग नोंदवला हे आमच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं सर्व सहभागी संघांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. एक आपल्याला या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो की याच्या अगोदर जी आपल्या इथल्या मंडळाने मला वाटतं शिवशक्ती म्हणून, हां हां युवाशक्ती, तर शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ज्यावेळेस मैदान मागायला आले तर त्याच वेळेस मी या मैदानाची परिस्थिती पाहिली होती आणि त्यांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीचं मैदान या ठिकाणी तयार झालं. अजूनही ते जे समोर खटकत होतं दाभाडे साहेब, हे हाय जे देखे राहणार ना, हं? आपल्याला दखणं पडीन याले, हं? हा तर ते तर हेही समोर नकोय, ते खटकत होतं सारखं, तर त्याचाही बंदोबस्त केला जाईल आणि एक चांगल्या पद्धतीचं ग्राउंड आपल्या खेळाडूंसाठी या ठिकाणी उपलब्ध केलं जाईल. शिंदेसारखे खेळाडू मला दररोज सकाळी तिकडच्या ग्राउंडवर भेटत असायचे, माझं फिरणं आणि त्यांचं खेळणं हे असायचं. पण तिथं चेंडू मारला का तो आपल्या वाहन विभागात जातो आणि त्या गाड्या फोडतो, त्याच्यामुळे तिथल्या तक्रारी मला येत होत्या. इकडे खेळाडू, तिकडे ड्रायव्हर आणि वाहनांचं होणारं नुकसान हेही खटकत होतं. एक दिवस त्यांनीच मार्ग काढला की साहेब आता ग्राउंड झाले, आता इकडे परमिशन द्या, म्हणलं लगेच. तर आता हे ग्राउंड तुमच्यासाठी आहे, तुमचं ग्राउंड आहे, बरोबर.
ज्यांना जे जे खेळ ज्या ज्या वेळी खेळायचे आहेत, हे आपलं ग्राउंड आहे आणि आपला ह्युमन रिसोर्स, आपले खेळाडू आपल्याला याच्यातून तयार करायचे आहे. हे तुमच्यासाठी आहे, त्याचा वापर करा. इथे कुठल्याही पद्धतीनं जे काही डम्पिंग ग्राउंड म्हणून त्याचा वापर होऊ नये, हे खेळाचं ग्राउंड म्हणून त्याचा वापर झाला पाहिजे. तर ते आपल्यासाठी खुलं आहे. याच्याही पुढे जाऊन मी सांगेल की आता थोड्या दिवसामध्ये आपलं जे शैक्षणिक संकुल आहे ते सुरू होतंय. त्याचा वापर साधारण आपण मे महिन्यापासून सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे जे इंडोर गेम्स आहेत त्याची व्यवस्था अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाची त्या ठिकाणी आपण केलेली आहे. या व्यतिरिक्त एक हजार सीटर अशा पद्धतीचं ऑडिटोरियम देखील त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. ते संस्थांचं आहे, आपलं आहे, त्याचाही वापर आपल्याला करायचा आहे. नुसतं हेच ग्राउंड नाही तर त्या ज्या सुविधा आहेत त्या पण आपण सर्वांनी त्या वापरायच्या आणि चांगले खेळाडू झाले पाहिजे. आणि माझी संघटनेला विनंती राहील की आता हे वर्ष आपलं असं हे चौथं वर्ष आहे, पाचवं वर्ष ज्यावेळेस आपण हे करू तर त्यावेळेस ते जे आपलं ऑडिटोरियम आहे त्या ठिकाणी नुसतं क्रीडाच नाही, क्रीडा इथे होतील पण सांस्कृतिक स्पर्धा देखील आपण पुढच्या वर्षापासून त्या ऑडिटोरियममध्ये सुरू करू. त्याचाही वापर आपल्याला सुरू करायचा आहे, कारण हे आपले रिसोर्सेस आहे, आपल्यासाठी आहे, आपण त्याला वापरलं पाहिजे. याच्यातून आपला जो काही कर्मचारी आहे त्याचं जे ज्याला आपण म्हणतो ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, तो त्याचा तयार झाला पाहिजे. ते देखील आपल्याला त्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की मी बाजूबाजूनच फिरतोय, जे मूळ मुद्दा आहे तिथे काही बोला ना अजून. तर प्रथमने मागेच एकदा सांगितलं होतं, परंतु मी तुमच्यातलं हे सर्व पाहिलं नव्हते की एवढे एनर्जेटिक आणि एवढे पट्टीचे खेळाडू आपल्यामध्ये आहेत. तर ते जर आहेत तर आपली टीम तयार करा, बरोबर. फक्त ती टीम तयार झाल्यानंतर आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी लागणार आहे त्या कर्मचाऱ्यांच्या वेलफेअरच्या माध्यमातून आपण संस्थांच्या माध्यमातून आपल्याला पुरवठा करण्याच्या दृष्टीनं नियोजन केलं जाईल. समितीच्या पुढे तो विषय मान्य केला जाईल आणि त्याच्यातून चांगले खेळाडू नुसते क्रिकेटचेच नाही तर इतर व्हॉलीबॉल सारखे असतील किंवा बॅडमिंटन सारखे असतील, जे जे आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे तशा ते आपण टीम तयार करू. आणि श्री साईबाबा संस्थान शिर्डीची ही टीम असेल की ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठे जर जात जर असेल अशा पद्धतीच्या स्पर्धा होत असतील, ओपन स्पर्धा असतील, तर त्या ठिकाणी श्री साईबाबा संस्थान शिर्डीची संस्थान म्हणून टीम ती रिप्रेझेंट करेल. तर या दृष्टीनं मी आपल्याला शब्द देतो आणि त्या पद्धतीनं अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं आमची समिती त्याच्यामध्ये प्रयत्न करेल. तर या तयारीला आपण लागावं म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सर्व आपण सहभागी झालात आयोजकांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. आमचे सगळे सहकारी अधिकाऱ्यांनी त्याला पाठिंबा दिला. त्यामुळं या सर्व टीमचं, अगदी सर्व आयोजकांचं, अगदी तुमचे कॉमेंटेटर असतील किंवा पंच असतील, त्या सर्वांचं या ठिकाणी मी संस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीची आपली क्रीडा आणि कला संस्कृती, तर या दृष्टीने यापुढचा आपला जो अप्रोच आहे, जो वेलफेअरच्या दृष्टीने असेल तर तो आपला राहील. या पद्धतीने आपण आज एक प्रकारचा आपला निश्चय करूया. पुन्हा सर्व विजेत्यांचं आणि सहभागीचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.